उमरखेड इथं 21 मे शुक्रवार रोजी शासकीय विश्रामगृह उमरखेड इथं आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि युवा परिषद विदर्भ शाखेच्या वतीनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत आदिवासी समाजावरील अन्याय, योजनांची अपयशी अंमलबजावणी आणि शासनाच्या ढिसाळ धोरणांवर सरकून टीका करण्यात आली. या पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष अविनाश पंधरे यांनी ठामपणे सांगितलं की आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय शासकीय योजनांचा लाभ खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचतच नाही. निधी हा आदिवासी पाड्याऐवजी ठेकेदार, अधिकारी आणि त्यांची संघटना यांच्यात विभागला जातो. परिणामी योजनांचा मूळ उद्देशच हरवतोय. घरभत्त्याचा गैरवापर, आश्रमशाळामध्ये अनागोंदी कारभार चालतो असं म्हणत पंधरे यांनी नमूद केलं की आश्रमशाळातील शिक्षक शासनाकडून मिळणाऱ्या घरभत्त्याचा गैरवापर करतायत. नियमानुसार शिक्षकांनी शाळेपासून किमान 3 किलोमीटर अंतरावर वास्तव्यास असणं गरजेचं आहे. मात्र प्रत्यक्षात असं घडत नसून त्या पोटी भत्ता उचलला जातोय. यामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय होतोय. आदिवासी विकासाचा 335 कोटींचा निधी लाडक्या बहिणी योजनेत शासनातील राज्यकर्त्यांनी वळवला. आदिवासी मंत्र्यांचं याबाबतीत मौन संशयास्पद दिसून येत आहे. पुढे प्रश्न उचलत पंधरे म्हणाले की खात्याचे मंत्री प्राध्यापक उईके फक्त म्हणतात की सरकार स्थिर होऊ द्या, पण ही थांबवण्याची वेळ आली आहे. पुसद आदिवासी विभाग प्रकल्प मागासलेपणाची चर्चा संपूर्ण राज्यभर गाजते. या उपेक्षित सर्व प्रश्नांना यथोचित चालना मिळण्यासाठी पुढे जुलै महिन्यात आदिवासी युवा बांधवांना सोबत घेऊन पायदळ मोर्चा उमरखेड पुसद येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर धडकणार आहे, अशी वल्गना पत्रकार परिषदेमध्ये प्रदेश अध्यक्ष अविनाश पंधरे यांनी विशेष उल्लेख करत माहिती यावेळी दिली. या प्रश्नाविषयी संपूर्ण अनुशेषांचं राज्यभरातून चर्चेला उधाण आलंय. पुसद विभागात योजनांची अंमलबजावणी ठप्प आहे. पायाभूत सुविधा आणि प्रत्यक्ष विकास थांबलाय. हे उपेक्षित असलेल्या आदिवासी युवा बांधवांचं दुर्भाग्य आहे. विशेष म्हणजे आदिवासी भरतीत समाजाला डावललं जात आहे. 2016 साली शासन स्तरावर विविध विभागांमध्ये झालेल्या विशेष भरती प्रक्रियेत अनुच्छेद पद 2016 साली 12,500 आदिवासी युवकांना राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून डावलण्यात आलं. अधिकारी आणि दलाल मिळून भरती प्रक्रिया निवडक लोकांसाठी खुली ठेवतात. अनेक प्रकल्प अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शाळांची पाहणी केली नसल्याचं माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. वसतिगृह व शाळांची दयनीय स्थिती असून केवळ कागदोपत्री योजनांचं गाजर दाखवलं जात आहे. पंधरे म्हणाले की शाळा व वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांना, मुलांना सकस आहार मिळतो, तो पुरवला जात नाही. ही सुविधा मात्र कागदोपत्री सर्व योजना राबवली गेल्याचं दाखवते. इमारतींची बांधकामं स्थानिक नातलग ठेकेदारांना देऊन निकृष्ट काम केले जात आहे. संघटनेच्या माध्यमातून याविषयी राज्याचे मुख्यमंत्री यांना प्रत्यक्ष भेटून माहिती दिली असता त्यांच्याकडून सकारात्मक असा प्रतिसाद न मिळता निष्क्रियता दर्शवली जाते आणि बदल दिसत नाही असा संताप व्यक्त केला, असं ते शेवटी म्हणाले. निधी वितरणातील दुजाभाव करून आदिवासी समाजाकडे शासन दुर्लक्ष करतंय, हे सरकार आदिवासी विरोध आहे, असा थेट आरोपही त्यांनी यावेळी केला. पत्रकार परिषदेला अविनाश पंधरे, प्रदेशाध्यक्ष अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, वैजनाथ उईके, जिल्हा संघटक अकोला आणि ओमप्रकाश किरवले कोरटाकर, तालुका अध्यक्ष प्रमुख उपस्थित होते.
नमस्कार, मी अविनाश पंधरे. आज आम्ही उमरखेड या ठिकाणी आलेलो आहे. आदिवासी बांधवांच्या विविध समस्या सरकारपर्यंत पोहोचाव्या. या भागातील जो आदिवासी समाज आहे हा कुठे शासनाच्या योजनेपासून वंचित आहे आणि या गोष्टीसाठी आम्ही आज त्या ठिकाणी आलो आहे. खरं सांगायचं म्हणजे आज आपल्या या तुमच्या जिल्ह्याचे, yavatmal जिल्ह्याचे आदिवासी विकास मंत्री आहेत, तरी देखील इथला आदिवासी बांधव हा या गोष्टीतून वंचित का? आज आम्ही इथले सर्व बांधवांशी चर्चा केली, त्यांचं हेच म्हणणं आहे की आमच्यापर्यंत कोणतीही शासनाची योजना आजपर्यंत पोहोचलेली नाही, तर हे कुठे थांबलं पाहिजे. म्हणून आम्ही या सर्व गोष्टीचा विचार करून सर्व समाज म्हणणं ऐकून लवकरच या सर्व गोष्टीचं निवारण करण्याकरिता उमरखेड ते पुसद इथून पायदळवारी करणार आहे. या सरकारला कुठेतरी या गोष्टी जाग आली पाहिजे, म्हणून आदिवासी समाजावरती हा अन्याय थांबला पाहिजे. आज रोजी या सरकारने, या फडणवीस सरकारने आदिवासी समाजाचा 335 कोटीचा निधी हा लाडक्या बहिणीला अडवला. का अडवला? आदिवासींच्या बहिणी ह्या लाडक्या नाहीत का? तुम्ही या गोरगरिबांच्या, आदिवासींच्या, वंचितांच्या, शोषितांच्या निधी लाडक्या बहिणीला अडवता आणि आदिवासींना वंचित ठेवता. माननीय डॉक्टर अशोकरावजी उईके, तुमचाच हा भाग आहे उमरखेड, थोडं इकडं लक्ष द्या. आणि या भविष्यामध्ये आपण जर दुर्लक्ष केलं तर आम्हाला नाहक आपल्या घरापर्यंत यावं लागेल आपल्या निवेदन करण्याकरिता. आणि हे आंदोलन खूप मोठं आहे, थांबणार नाही. म्हणून कुठे आदिवासी समाजाला, शेतकऱ्याला, गोरगरिबांना न्याय भेटावा त्याकरिता आमचे सर्व चालू आहे. म्हणूनच लवकरच आम्ही इथून उमरखेड ते पुसद मोठा एक मोर्चा काढणार आहोत या सर्वांच्या समस्या. धन्यवाद.